चार दात वासरे,
चार चार दात वासर आहेत.
चार सहा आहे, त्यांनी बी आता सहा केलेले.
चार सहा.
या इकडे द्या नोट, द्या पुढे घ्या.
बरं, चार सहा.
कुठून आले दादा तुम्ही?
बघा मित्रांनो जोड चार सहा.
तुमचं नाव सांगा. इकडे या, इकडे पुढे या.
आणि आता हे बघताय जोडी.
काय नाव भाऊ तुमचं?
म
रोशन सूर,
मनगाव,
पूर्ण नाव सांगा तुमचं.
रोशन हनुमान सूर, मनगाव,
कोणत्या गावाचे? मानगाव, तालुका
तालुका,
भद्रावती,
भद्रावती.
जिल्हा,
चंद्रपूर.
चंद्रपूर.
चंद्रपूर जिल्ह्याहून आलेले.
बरं, चंद्र.
आणि ही जोडी त्यांना द्यायची आहे.
बरं
गरीब वासर आहे, चार दात सहा दात. पाहू आता जोडीचा यावर त्यांची नोट घ्यायची. आता बवणीच्या टायमाला देणार आहे.
बरं बरं
एवढ्या लांबून आपल्या नावावर आले, वापस नाही देणार.
नाही.
द्या नोट द्या दादा, एक लक्ष मी द्या.
चला करा सकाळ सकाळमध्ये व्यवहार पटक्यात.
वासर गरीब आहे, चांगले आहे. शंभरची द्या ना. मला रात्री त्यांना त्यांनी एक दीड वाजता फोन केला, तिथून निघले तेव्हा बी फोन केला त्यांनी.
हम्म.
पन्नास द्या, मी तुम्हाला शंभर देतो. दोन पन्नास द्या इकडं.
दोन पन्नास द्या इकडं, शंभरची कोरी घ्या.
हा पण देणार आहे त्यांना.
देवस्थानासाठी आपल्याला देवस्थानासाठी लागते,
रथाले जुताचे आहे मंदिरात.
ते देवस्थानासाठी घेऊन चाललेले वासर.
रथासाठी.
बरं
वासर गरीब आहे, चांगले आहे, काही टेन्शन नाही. आणि शिक्का एक जात आहे, एक जात एक शिक्क्याचे वासर आहे.
बरं बरं
पावसामुळं थोडस आहे ना चिखल झाले, त्याच्यामुळे काही जमू राहिलं नाही आजचा व्यवहार.
हम्म. बरं बरं
हा लई लई चिखल झालेला आहे, पाऊस लई जोरात पडला रात्री.
लई चिखल झालेला आहे.
बरं दादा या इकडे नोट द्या,
बरं बरं चला या इकडं.
इकडे या, समोर या.
सल्ला करताय.
त्यांचा जरा सल्ला चालू आहे, पाहू आता काय होत.
सल्ला चालू आहे.
तर एक लाख एकावन्न सांगितले दादा, चाळीस हजाराला मागितले त्यांनी.
चाळीस.
मागू द्या, कमी मागणारा घेतो. आज सोडा दादा, हे वासर चाळीस हजाराला मागितले.
बरोबर
बवणी बवणीचा टाइम आहे, मागू द्या, काही हरकत नाही.
बरोबर
बरं जाऊ द्या, एक लाख तीस हजार.
बोल बोल ना, बोलल्यावर होईल इथं.
कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर तोच घेतो.
बोला बोला बोला, बोलत राहा
काय बोलू
तुम्ही, बोला ना हो.
पन्नास.
पन्नास केले,
पन्नास किलो.
पन्नास
एक लाख दहा हजार मला द्यायचे. ठेप्याने मागा तुम्ही तर बोला, तुम्ही तर बोला, तुम्ही मागा ना नेहमी, ठेप्याने मागा ना तुम्ही.
तुम्हीच बरोबर बरोबर सांगा, एवढ्याला द्यायचा, एवढ्याला द्यायचं.
तुम्ही कधी व्यवस्थित मागितलं तर देणार तुम्हाला.
तुमच्या मागे
आता हे चाळीसला आणि पन्नासला एक वासरू मिळत नाही हो, एक नाही मिळत.
चाळीस आणि पन्नासला एक नाही यायचा.
हा दादा त्यांनी साठ केले.
बरं.
साठ हजार.
हा साठ केले त्यांनी.
हां बरोबर.
मागू द्या, कमी मागणारा घेतो. हा आणि या वासरांचा व्यवहार आहे, एक शिक्का एक जात एक क्वालिटीचे वासर आहे आणि लांबून आलेले.
हम्म. बरोबर बरोबर.
शेवटी कसं असतं, समोरच्या माणसाला वाटतं का कमीच मिळायला पाहिजे, आपल्याला वाटतं जास्त, पण शेवटी व्यवहारात व्यवहार होणार आहे.
जास्त मिळेल. बरोबर.
एक लाख दहा हजार सांगितले आणि व्यवहार करणार आहे आपण.
एक लाख दहा. शंभर टक्के.
हा शंभर टक्के व्यवहार करणार आहे, वापस नाही. कमी मागणारा घेतो.
बरोबर बरोबर.
साठ पासष्ट ला मागितले त्यांनी आणि आपण त्यांना सांगितलेले एकदा या दादा इकडं
हम्म.
चंद्रपूरहून आलेले, लांबून आलेले ते आपल्या नावावर, त्यांना दोन वासरं दिले पाहिजे. देवस्थानासाठी मागताय ते, कमी जास्त करून देणार आहे आपण, त्यांना वापस नाही. त्याच्यात जाऊ दे ना पुढे, जरा पुढे जाऊ दे. चला, वासर पूर्ण दिसले पाहिजे. बस बस बस, थांबून जा तुम्ही. आपण देणार आहे त्यांना. साठ पासष्ट ला मागितलेले, आपण एक तीसचे डायरेक्ट एकदा सांगितलेले.
बरोबर बरोबर.
हा व्यवहार करणार आहे आपण. किती कमी मागू द्या, कमी मागणारा घेतो. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीवर. बघा वासर पहा, मागच्या आठवड्याला नव्वदला मागितले होते. हा नव्वदला मागून दिलेले नाहीये. सर्व वातावरण एकदम शांत झालंय आता. आता त्यांचा सल्ला चालू आहे, त्यांनी घरी फोटो पाठवले, बस त्यांचा तिकडचा मेसेज आला का व्यवहार होणार आहे. थोडा ब्रेक आहे व्यवहाराला.
चला चला बाबा, अरे भैया दादा चल ना.
पाठवले का व्हिडिओ? ते पहिले आणा तुम्ही, लहान पोरे आणा, जा तिकडे आणा ते पहिले.
कशाला अडुसठ करता?
बरोबर आहे.
अडुसठला मागणी झालेली दादा.
अडुसष्ट ही जोड का?
हो, आपण एक्क्याऐंशी हजार बोललेलो आहे.
बरं, एक्क्याऐंशी तुम्ही सांगितले, ते अडुसष्ट मध्ये मागताय.
नाही हो, आता झालं, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, जर घ्यायचा असेल ऐकून घ्या दादा, दहा वर्ष
मी कायम तुमचे युट्यूब पाहतो.
कोणत्या
युट्यूब बघतात
मी कायम पिंपळवाडी
गावाचे आहेत ते?
ते पिंपळा निकुपचे
कुंभ अनवर शेठ, छोटू दादा, बोरा दादा यांचे कायमचे पाहतो
बरं,
कायम एवढं बघता.
आम्ही.
नाव?
आपणही त्यांचा धन्यवाद करतो मनापासून, काही विषय नाहीये.
बरं बरं बरं
हा, त्यांना आपल्याला मनापासून बैल द्यायचे आणि ते पण घ्यायला आलेले, त्यांनीही चांगले मागितले, काही विषय नाही.
बरं बरं बरं, तोच घेतो.
जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही.
कमी मागितलेच नाही,
चला,
फक्त सुरुवात झालेली आहे.
कमी मागितलेच नाही.
बरं बरं
हा, सुरुवात झालेली आहे दादा. एक्क्याऐंशी हजार, बरं ऐंशी हजार, बरं कितीला घेता दादा?
नाही, आता आता बोलत बस.
घेता कितीला? बस स्टँडवर असते हे, बस स्टँड नाही आहे, मार्केट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव हे
चाळीस.
बरं बरं
मार्केट आहे. त्यांनी सांगितलं बस बस स्टँडवर असते, एक विनोदबाजी आहे.
बरं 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 बरं.
हा ठीक आहे, ठीक आहे. बघा आता एक बंधू आहे, हे बंधू आहे, आता आपण काही ओळखत नाही.
हम्म, सत्तर केलेत, सत्तर केलेत.
त्यांनी सांगितलं सत्तरला घ्या.
बरं बरं बरं.
मध्यस्थी बोलावंच लागतं, त्याच्याशिवाय व्यवहार होत नाही.
त्याच्याशिवाय व्यवहार होणारच नाही. बरं बरं.
कोणतंही काम असू द्या, मध्यस्थी माणूस लागतो.
मध्यस्थी लागतोच.
आणि माणूस पण चांगलाच पाहिजे, प्रेमळ स्वभावाचा आणि चांगला स्वभावाचा पाहिजे.
बरं बरं
नाही तर कोणी कोणी मध्यस्थी ना
बरं बरं. हां, मग तो व्यवहार बिघाडून टाकतो आणि बिघाडून बी टाकतो.
हा घडून बी टाकतो आणि मोडून बी टाकतो.
बरं बरं.
तो मुलीचा असू द्या, मुलाचा असू द्या, संबंधाचा असू द्या, शेतीबाडीचा असू द्या, तो प्रामाणिकच पाहिजे.
कुठलाही व्यवहार असो. बरं बरं
हा, मन स्वच्छ पाहिजे त्याचं, तर ते काम पुढं करतं.
बरं बरं. शंभर टक्के.
नाही तर इकडं बोलायचं काही आणि इकडं बोलायचं काही, त्याच्यात व्यवहार जमत नाही.
नाही नाही. बरं बरं
म्हणूनच म्हणतो प्रामाणिक वागा, चांगला वागा. थोडा त्रास होतो पण माणसाला चांगले दिवस येतात.
बरं बरं. चांगले दिवस येतात.
हा, चांगला प्रेमळ स्वभाव असला तर मनुष्य एकदम शांत स्वभावाचा पाहिजे.
बरोबर. शांत स्वभावाचा पाहिजे.
चिडचिड आणि बडबड करून काहीच फायदा नाही जगामध्ये.
हां, काही फायदा नाही.
बरं झालं का सत्तरचा? जाऊ त्यांचं
नाही
नाही नाही सत्तर नाही,
नाही मग घ्यायचं का सत्तरला घ्यायचं का?
मागताय दादा,
पैगाम नहीं करने का.
हो हो
बोलू दे रे तुला. आता काय सांगायचं पोरांना दादा.
<laughs> हां.
बरोबर मागितले मी ना छोटू दादा, बरोबर
हे बघा,
हम्म.
मागितले.
आपल्याला सांगताय छोटू दादा ठोका सत्तरला म्हणून,
नाही
बरं बरं.
आपल्याला सत्तरला आणि एकाहत्तरला आपल्याला द्यायला पुरत नाही.
पुरत नाही. बरं.
आपण शेवट त्यांना सांगून दिलेले आहे पंच्याहत्तर हजार रुपये फायनल, एक्क्याऐंशी सांगायचे, फायनल पंच्याहत्तर हजार रुपये सांगून दिलेले.
हां, पंच्याहत्तर. बरं,
दादा मारायची थाप
घ्या मग त्यांची नोट या भजी.
हा बर, ही नोट.
द्या, नोट देऊन टाका. चला कमरा.
धन्यवाद करतो आपण मागितल्याबद्दल, धन्यवाद करतो.
धन्यवाद. हो.
करून टाका हो थोड्याशामध्ये, काय सोडताय तुम्ही बी, एक अर्धा शब्द बोलून द्या ना.
भाऊ, जेवढा होता भूक तेवढा भागवून घेतो.
भजी करा मे बापूकडे भजी खाऊन या मग बैल घ्या.
पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजार.
झाला का सौदा सेट?
हो, अरे पैसे रोज आहे त्यांचे पण.
बरं.
हा, जाऊ दे. तो नाही आपल्याला ओळखत, आपण ओळखतो त्याला नाही मानतो मी, तो नाही मानणार आपल्याला, पण आपण मानतो. हे मोठे लोक शेवटी पैशावर जातात, पण आपल्याला इन्सान येत पाहिजे.
बर बर.
हा
माझं नाव रामदास सोमर राठोड, राहणार न्यायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
नाव सांगा. बरं, किती मध्ये झाला व्यवहार?
व्यवहार झाला एक्क्याऐंशी हजारचा.
एक्क्याऐंशी हजार नाही, पंच्याहत्तर हजारला.
पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजार.
हा, पंच्याहत्तर हजारला व्यवहार झालेला आहे, कॅश व्यवहार झालेला आहे तुमचा.
हा, कॅश व्यवहार झालेला आहे.
सेटनी काय गॅरंटी दिली तुम्हाला?
सेटनी गॅरंटी दिली बशा उठ्याची, बशा उठ्याला तर परत आणा पहिलं.
बरं बरं. तर मित्रांनो, बशा उड्याची गॅरंटी दिलेली आहे, मार्के बशाची.
पंधरा. चला ठीक आहे, त्याच्या नशिबात होते.
बरं.
आपल्याला जा दहाही भेटले आणि पन्नासही भेटले तर काही फायदा नाही.
हां. बरं.
फक्त आपल्याला आता हा बैल देऊन हा पंचवीसचा धरला आणि पंचेचाळीस वरून दिलेले.
हां. बरं. वरून दिलेले.
आणि खरोखर सांगतो, सहासष्ट हजारचे बैल आपण आणलेले होते.
हं.
मग आणले आणले आणले.
हां.
दोन हजार रुपये खर्च, सदुसष्ट एकोणसत्तर म्हणजे मुद्दलमध्ये फक्त भावाने ना आपल्याकडे यायला पाहिजे.
हां. बरं.
भाऊ जरा नाराज होऊन जातो, येत नाही
असं आहे का?
नाराज होऊन जातो भाऊ.
आपल्याकडं, बैलच
हां,
का शेठ, आम पिंपळ अडवाले
घेत नाही आपल्याकडून.
असं आहे का?
पुढे जायला पाहिजे ना, तुमच्याकडे नाही यायला पाहिजे.
अहो यायला पाहिजे, बरोबर आहे.
आम्ही जुळवलं आणि तुम्ही त्यांना बैल दिले, मग काय झालं भाऊ?
दिले म्हणजे आता त्यांनी बळजबरी नोट टाकू.
हे बघ, यांनी मध्यस्थी केली ना, यांच्या शब्दाला मान दिला, तुम्ही चुकीचं
चला चला.
द्या पैसे द्या दादा.
केलं. हा,
जाऊ द्या आता. आता या बोला बी मजा वाटत.
हा बैल बदला होता मित्रांनो,
तुम्हाला काय तुमच्या हातात पैसे दिले का नाही?
हा बैल बदला घेतलेली जोड.